नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज मजबूत हाडांसाठी आरोग्यदायी लाडू ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचे पीठ एक वाटी, मखाने एक वाटी, जवस अर्धी वाटी, बदाम अर्धी वाटी, अक्रोड अर्धी वाटी, डिंक अर्धी वाटी, काळे मिरे एक चमचा, गूळ एक मोठी वाटी, साजूक तूप पाव वाटी किंवा आवश्यकतेनुसार. कढई तापायला ठेवली, गॅस मध्यम आहे. जवस भाजून घेऊ. कमी आणि मध्यम या प्रकारे गॅस कमी जास्त करून जवस भाजून घ्यायचे. जवस भाजले म्हणजे त्यांचा आवाज येतो. तडतड आवाज यायला लागला म्हणजे जवस आपले भाजून झालेत. मखाने भाजून घेऊ. मखाने भाजून झालेत, काढून घेऊ. अर्धा चमचा तुपात बदाम भाजून घेऊ. गॅस मंद आहे. बदाम भाजून झालेत. यातच अक्रोड टाकून घेतले. यातच काळे मिरे टाकून घेतले. मिरे, अक्रोड आणि बदाम काढून घेऊ. एक चमचा तूप टाकलं. डिंक तळून घेऊ.
डिंक तळून झाला. याप्रमाणे सर्व डिंक तळून घ्यायचा. सर्व डिंक तळून झाला. कढईत थोडं तूप टाकलं. गव्हाचं पीठ भाजून घेऊ. गॅस मंद आहे. गव्हाचं पीठ अर्धा चमचा तुपावर भाजून घेतलं. पीठ भाजून झालं, काढून घेऊ. सर्व वस्तू भाजून तळून झाल्यात. बदाम, अक्रोड, मखाने, जवस, डिंक सर्व वस्तू मिक्सरला बारीक करून घेऊ. सर्व वस्तू मिक्सरला बारीक करून घेतल्या. गव्हाचं पीठ चाळून घेऊ. गव्हाचं पीठ चाळून घेतलं. सर्व वस्तू एकजीव करून घेऊ. सर्व वस्तू एकजीव करून घेतल्या. कढई तापायला ठेवली. पाववाटी पाणी टाकलं. गूळ पाण्यात टाकला. गुळाचा एक तारी पाक बनवायचा. एक तारी पाक झाला. गॅस बंद करायचा. पाक लाडूंच्या मिश्रणात ओतून घ्यायचा.
गुळाचा पाक आणि बारीक केलेल्या वस्तू एकजीव करून घ्यायच्या. लाडू बनवण्यासाठी मिश्रण तयार झालं. हव्या त्या आकारात लाडू बनवून घ्यायचे. याप्रमाणे सर्व लाडू तयार करून घ्यायचे. आपले सर्व लाडू तयार झाले. हाडांना मजबूती देणारे पौष्टिक आणि चविष्ट लाडू तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.